Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर विस्कळीत पाणीपुरवठ्याने संतप्त महिला रस्त्यावर, पालिकेवर हंडा मोर्चाचा इशारा. सातपूर अंबड लिंक रोडवरील जाधव संकुल आणि चिंचोळे वसाहतीतील पाच हजार लोकसंख्या गेल्या चार ते पाच महिन्यांपासून विस्कळीत पाणीपुरवठ्याने त्रस्त आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी पालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयावर मोर्चा काढत अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि जोरदार निषेध नोंदविला. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील जाधव संकुल, चिंचोळे वसाहत आणि अंबड लिंक रोडवरील गणपती मंदिराजवळील नागरिकांनी पाणी टंचाईच्या समस्येबाबत पालिकेला अनेक वेळा निवेदने दिली, मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने महिलांचा संताप उफाळला. पाच महिन्यांपासून पाणीपुरवठा अनियमित होत असल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. महिलांनी स्पष्ट इशारा दिला की जर दहा दिवसात पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास पालिकेवर हंडा मोर्चा काढला जाईल. तसेच पाणी टंचाईमुळे होणाऱ्या कोणत्याही अडचणींना पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी जबाबदार राहतील, असा इशारा त्यांनी दिला. या आंदोलनात संगीता भालेराव, वैशाली दशपुते, आशा जाधव, लता सोनवणे, चारुलता वराडे, मीना प्रजापती, स्मिता आमरे, शोभा शिंदे, वत्सला कळमकर, भारती पाटील, सुलोचना पाटील, माया कुमावत, शांताबाई तांबे, सुवर्णा पाटील, रेखा चिखले, निकिता पाटील यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पाणी हा मूलभूत हक्क असून नागरिकांना नियमित आणि पुरेसा पाणीपुरवठा मिळावा अशी मागणी आंदोलकांनी केली. पालिकेच्या उदासीन धोरणाविरोधात संताप व्यक्त करत महिलांनी प्रशासनाला तातडीने कारवाई करण्याचे आवाहन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
एवढ्या प्रखर उन्हामध्ये तुम्ही अ, तीन चार किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी महापालिकेकडे आलेले. नेमकं तुमच्या कुठल्या समस्या तुम्ही सामोरे जातो?
सगळ्यात जास्त पहिली समस्या आमची अशी आहे का आमच्या विभागामध्ये गेले चार पाच महिने झाले पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, पाणी येतच नाही. आमची जी जाधव संकुल मधली गणपती मंदिरच्या लाईन मधली जी लाईन आहे तिथे गेले पाच महिन्यापासून पाणीच येत नाही. आलं तर एकदम कमी दाबाने येतं आणि आता चार पाच दिवस झाले तर पाणीच आलेलं नाही. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना इथे यावं लागलं. आता आमचा असा प्रश्न आहे, मी आम्ही बरे बऱ्याचशा वर्किंग वुमन आहेत, आम्ही काम कधी करायचे आणि पाणी कधी भरायचं? एक तर आमचं पाणी आता बारा ते पाच आणि आम्ही ड्युटीवर असतो, पाणी भरायला जायचं कधी? हा मेन प्रश्न आहे. त्याच्यामुळे एक तर पाण्याची आमची काहीतरी सोय झाली पाहिजे.
गेल्या चार महिन्यापासून तुम्ही अ, हा प्रवास हे करताय, या संदर्भात तुम्ही विभाग विभागीय अधिकाऱ्यांना तुम्ही तक्रार दिली होती?
आम्ही वारंवार इथे फोन केले, जे आमचे पाणी सोडतात त्यांना वारंवार आमच्या प्रत्येक महिला फोन करते, स्वतः जाऊन बोलते, पण ते बोलता का हा आम्ही सांगू, हा आम्ही असं करू. हा सीमाताई हिरेंनाही आम्ही कॉल केलेला होता, पण त्यांचाही आम्हाला काही प्रतिउत्तर रिस्पॉन्स मिळालेला नाही.
आता जर तुमचा हा पाण्याचा प्रश्न जर लवकरात लवकर मार्गी लागला नाही तर आपला पुढचा पुढचा पावित्र्य काय असणार आहे?
पाण्याचा आम्ही सगळा हंडा मोर्चा आणणार आहे इथं नगरपालिकेवर. आणि आमचं असं म्हणणं आहे का जर आमच्याकडे आम्हाला पाणीच येत नाही तर आम्ही पाणी बिल कुठलं भरायचं? पाणी बिल तर आमच्या इथं भरपूर लादून देतात, मग आम्ही पाणी बिलही भरणार नाही, हंडा मोर्चा आणून ठेवतो इथं.
अं, काय नाव आहे तुमचं?
दशपुते, वैशाली दशपुते.
काय सांगणार तुम्ही?
आमच्या एरियामध्ये जवळजवळ चार ते पाच महिन्यापासून पाण्याचा खूप गंभीर प्रश्न आहे. आम्ही वारंवार आम्ही अं, नगरपालिकेलाही फोन केलेले आहे, पाणी सोडणाऱ्यांनाही फोन केला, सीमाताई हिरेनाही आम्ही फोन केला, त्यांच्याकडे आम्हाला वाई- पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळालेला नाहीये. या दोन दिवसात जर आमचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही आमच्या पूर्ण परिवारासहित हंडा मोर्चा घेऊन इथं हंडा मोर्चा घेऊन येणार आहोत. याला जबाबदार परिपूर्ण पाणी पुरवठा विभाग आणि महानगरपालिका राहील.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.